नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Sindhudurg जिल्ह्याला Nagpur शी जोडणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाबद्दल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधिमंडळामध्ये आज सविस्तर भूमिका मांडली. गेल्या वर्षी Congress चे Kolhapur चे खासदार ShahuMaharaj यांनी याच प्रस्तावित मार्गाच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. कधी शेतकऱ्यांची ढाल करून, कधी मच्छीमारांची ढाल करून अशा विकास प्रकल्पांना विरोध करणारे आंदोलनजीवी नेते राज्यात चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेले आहेत. अलीकडेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीमध्ये असा इशारा दिला होता की जी मंडळी विकास प्रकल्पांना विरोध करतील त्यांना MCOCA लावण्यात येणार. आता सवाल हा आहे, जे राजकीय नेते अशा विकास प्रकल्पांना मोडता घालतात त्यांच्यावर हा बडगा उगारला जाणार आहे का? विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला जबरदस्त जनादेश दिल्यानंतर हे दुसरे महायुती सरकार विकास कामांचा धडाका लावतंय असं चित्र दिसतंय. एका बाजूला समृद्धी महामार्गाचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि दुसऱ्या बाजूला शक्तिपीठ महामार्गाचं काम लवकरच सुरू होणार अशा प्रकारची शक्यता आहे. हा mahamarg विदर्भातील पवनार येथून सुरू होणार आहे. पुढे आठशे पाच किलोमीटरचा पल्ला कापत बारा जिल्ह्यातून हा mahamarg Sindhudurg जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत जाणार आहे. पत्रादेवी ही महाराष्ट्र आणि गोव्याची सीमा आहे. म्हणजे खरं तर हा जो mahamarg आहे तो विदर्भाला थेट गोव्याशी जोडणारा mahamarg आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे साडेतीन शक्तिपीठातील तीन प्रमुख शक्तिपीठं माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची भवानी, Kolhapur ची अंबाबाई जोडली जाणार आहेत. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर जोडलं जाणार आहे. अंबाजोगाईची योगेश्वरी देवी जोडली जाणार आहे. ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ ही महत्त्वाची ज्योतिर्लिंग जोडली जाणार आहेत. आणि दत्तगुरूंची तर अनेक स्थानं आहेत. कारंजा आहे, नरसोबाची वाडी आहे, औदुंबर आहे, गाणगापूर आहे. त्यामुळे या शक्तिपीठ महामार्गामुळे धार्मिक पर्यटनाला निश्चितपणे खूप मोठी चालना मिळणार आहे. जिथे रस्ते जातात तिथे विकाससुद्धा आपोआपच पोहोचतो. या रस्त्याच्या दुतर्फा हॉटेले येतील, दुकानं येतील, छोटे मोठे कारखाने येतील. त्यामुळे स्वाभाविकपणे व्यापार उद्यमालासुद्धा खूप मोठी चालना मिळणार आहे. पूर्वी Nagpur गोवा हे अंतर कापण्यासाठी तब्बल वीस ते बावीस तास लागत असत, परंतु या महामार्गामुळे हे अंतर दहा बारा तासांवर येणार आहे. या महामार्गासाठी महाराष्ट्र सरकारला आठ हजार हेक्टर जमीन संपादित करावी लागणार आहे आणि हीच सरकारच्या समोरची सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे, सगळ्यात मोठं आव्हान आहे. कोणताही विकास प्रकल्प जेव्हा मार्गी लावायचा असतो तेव्हा भूसंपादन अत्यंत आवश्यक ठरतं आणि हे भूसंपादन हाच अत्यंत गुंतागुंतीचा, अत्यंत किचकट आणि अत्यंत वेळकाढू असा प्रकार असतो. भूसंपादन करताना राजकीय नेते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आडवे येताना दिसतात. लोकांना समजावण्याच्यापेक्षा त्यांना भडकवणार यांचा जास्त भर असतो.
मग तो रत्नागिरी रिफायनरी प्रकल्प असो, वाढवण बंदराचा प्रकल्प असो, मुंबई गोवा हायवे असो, अशा अनेक प्रकल्पामध्ये आपण पाहिलेलं आहे की भूसंपादन वेळेवर न झाल्यामुळे हे प्रकल्प एकतर रखडले किंवा बंद तरी पडले. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या विरोधामुळे रत्नागिरी रिफायनरीचा जो प्रकल्प आहे तो रखडला. Uddhav Thackeray यांनी या विरोधाचं नेतृत्व केलं. हा प्रकल्प अक्षरशः थंड्या बस्त्यामध्ये गेलेला आहे. मेट्रो कारशेडचं काम रखडलं. जर मविआचं सरकार राज्यामध्ये पुन्हा आलं असतं तर कदाचित वाढवण बंदराचा प्रकल्पसुद्धा रखडला असता. गेल्या वर्षी पंतप्रधान इथे आले होते आणि त्यांनी घोषणा केली की बंदर तर बनणारच आहे, शिवाय इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक विमानतळसुद्धा बनवण्यात येणार आहे. वाढवणपासून एक अत्यंत महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय मार्ग सुरू होतो. भारत मध्यपूर्व युरोपला जोडणारा हा कॉरिडॉर आहे आणि त्याचा आरंभबिंदू हे वाढवण बंदरच आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असलेलं केंद्र आपल्या मुंबईपासून एकशे तीस किलोमीटरच्या अंतरावर साकार होत आहे. महाराष्ट्राच्या जनतेचं नशीब थोर आहे की विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार आलं, मविआचं सरकार आलं असतं आणि चुकून माकून जर Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले असते तर वाढवणसारखा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्पसुद्धा थंड्या बस्त्यात गेला असता. ज्या हजारो रोजगारांची निर्मिती होणार आहे ते रोजगार कदाचित निर्माण होऊ शकले नसते आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प बंद पडला असता. महाराष्ट्राच्या जनतेने दणदणीत पराभव केल्यानंतर सुद्धा मविआच्या नेत्यांची विरोधाची खुमखुमी अजून पूर्णपणे बंद झालेली नाही आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये Kolhapur चे Congress चे खासदार ShahuMaharaj यांनी शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये एक जबरदस्त आंदोलन केलं होतं. हे महाशय रस्त्यावर उतरले होते आणि शेतकऱ्यांच्या तथाकथित मोर्चाचं यांनी नेतृत्व केलं होतं. फक्त महाविकास आघाडीचे नेतेच या प्रकल्पाला विरोध करतायत अशातला भाग नाही आहे. महायुती सरकारमधले मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. आमदार राजेश क्षीरसागर यांनी मात्र या प्रकल्पाच्या बाजूने ठामपणे मतप्रदर्शन केलेलं आहे आणि या प्रकल्पाचं स्वागत केलेलं आहे. कोणताही मोठा प्रकल्प जेव्हा मार्गी लावायचा असतो तेव्हा भूसंपादन हे करावंच लागतं. रस्ता हवा आहे पण जमिनी देणार नाही ही भूमिका चालू शकत नाही. परंतु भूसंपादन करताना शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांना भरभरून लाभ मिळेल आणि विकास प्रकल्प मार्गी लागल्यानंतर त्या शेतकऱ्याची उपजीविका सुरू राहील, त्याच्या घरामध्ये व्यवस्थित पैसे येतील याची काळजी सरकारने घेण्याची आवश्यकता असते. आणि स्थानिक नेत्यांची भूमिका त्या शेतकऱ्यांना समजावण्याची हवी, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं मिळेल असं पाहण्याची हवी. परंतु स्थानिक नेते शेतकऱ्यांना समजावण्यापेक्षा त्यांना भडकवण्यामध्ये जास्त रस घेतात आणि या शेतकऱ्यांना त्यांचं हक्काचं मिळण्यापेक्षा हा प्रकल्प बंद कसा पडेल असं पाहत असतात. सुदैवाने राजकीय नेते जेव्हा एखाद्या विकास प्रकल्पाबद्दल भूमिका घेतात तेव्हा त्याच्यामध्ये राजकारण जास्त असतं, हे आता शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला कळू लागलेलं आहे. त्यामुळे राजकीय नेत्यांच्या नादी न लागता शेतकरी आता स्वतःहून पुढे येत आहेत आणि थेट सरकारशी संवाद साधताना दिसत आहेत. विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही बाब स्पष्ट केलेली आहे की शक्तिपीठ मार्गाला पाठिंबा देण्यासाठी Kolhapur चे शेतकरी पुढे आलेले आहेत आणि सुमारे दोनशे शेतकऱ्यांनी असं लिखित पत्र राज्य सरकारला दिलेलं आहे की आमचा या महामार्गाला पाठिंबा आहे, आम्ही या महामार्गाचं स्वागत करतोय. Devendra Fadnavis यांनी विकास प्रकल्पांना होणाऱ्या या विरोधाचा चांगलाच अनुभव घेतलेला आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी जे प्रकल्प सुरू केले, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर अशा अनेक प्रकल्पांना खोडा घालण्यात आला, हे प्रकल्प बंद करण्यात आले किंवा थंड्या बस्त्यात तरी टाकण्यात आले. महायुतीचं सरकार आल्यानंतर या सगळ्या प्रकल्पांना चालना मिळाली. महायुतीच्या पहिल्या सरकारने असे बरेच प्रकल्प पूर्ण केले. मेट्रोचा प्रकल्प मार्गी लावला, मुंबईत लावला, पुण्यामध्ये लावला, Nagpur मध्ये लावला. महाराष्ट्रातले विकास प्रकल्प आता जबरदस्त वेगात घोडदौड करतायत. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यामध्ये कोणी मोडता घालू नये म्हणून एका टी व्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केली. त्यांनी असं म्हटलं की विकास प्रकल्पांना जे विरोध करतायत त्यांच्यावर कारवाई होणार आणि जर त्यांच्या विरोधात एकही गुन्हा दाखल असेल तर त्यांना थेट MCOCA लावला जाणार. परंतु मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की विकास प्रकल्पामध्ये मोडता घालणारे भुरटे गुन्हेगार नसतात, ते असतात बडे बडे राजकीय नेते. मग कधी Uddhav Thackeray असतात, कधी दुसरा कोणी असतो आणि कधी दुसरा कोण. कोणाला स्वतःची ताकद दाखवायची असते, कोणाला खंडणी उकळायची असते, कोणाला राज्य सरकारची खोड मोडायची असते, तर कोणाला केंद्र सरकारची खोड मोडायची असते. पण प्रत्येकाला या विरोधाच्या माध्यमातून काहीतरी हवं असतं. मग शेतकऱ्यांचं नुकसान झाले तरी चालेल, महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान झाले तरी चालेल. त्यामुळे या नेत्यांवर कारवाई होण्याची गरज आहे आणि या नेत्यांवर मकोकाचा बडगा उगारण्याची तयारी, ते धाडस राज्य सरकार दाखवणार आहे का, मुख्यमंत्री महोदय दाखवणार आहेत का, हा इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. Samruddhi Mahamarg, मुंबई गोवा mahamarg आणि Shaktipeeth Mahamarg या तीन महामार्गाच्या माध्यमातून जो त्रिकोण निर्माण होणार आहे तो त्रिकोण महाराष्ट्राच्या प्रगतीला अफाट चालना देणार आहे. हे महायुती सरकारचं स्वप्न आहे, हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं स्वप्न आहे. परंतु प्रश्न हा आहे की संधीसाधू राजकीय नेत्यांचा सुळसुळाट झालेला असताना, युटर्नवाल्या आणि स्थगितीवाल्या राजकीय नेत्यांचा सुळसुळाट झाला असताना हे प्रकल्प वेळेत मार्गी लागणार आहेत का, पूर्ण होणार आहेत का, की रत्नागिरी रिफायनरीसारखे हे प्रकल्पसुद्धा थंड्या बस्त्यात जाणार आहेत? या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.